श्री swamisamarth. आपल्या घरामध्ये, आपल्या देवघरामध्ये अवश्य असावे हे यंत्र. या यंत्राच्या वापरामुळे नुसत्या अस्तित्वाने सभोवतालचे वातावरण शुद्ध आणि मंगलमय होते. ज्या घरामध्ये हे यंत्र असते त्या घरात नेहमी समृद्धी नांदते. या श्रीयंत्रामुळे विद्या, शक्ती, यश, मानसन्मान, ऐश्वर आणि सकल समृद्धीची प्राप्ती होते. या यंत्रामुळे सर्व प्रकारचे भय नाहीसे होते. या यंत्रामुळे दुःख, त्रास, साडेसाती, व्याधी यापासून मुक्ती मिळते. या यंत्रामुळे सर्व मनोकामनांची पूर्ती होते आणि आनंदी जीवन प्राप्त होते. तसेच सर्व संकटातून मुक्त होऊन यशाकडे जाण्याचा राजमार्ग आपल्याला सापडतो. तर हे यंत्र दुसरे तिसरे कोणतेही नसून श्रीयंत्र आहे. याची स्थापना दही दूध शुद्धकाने करून आपल्या घरामध्ये, आपल्या देवघरामध्ये नक्की करावी. श्रीयंत्र कोठे मिळते, श्रीयंत्र कोठून आणावे, श्रीयंत्राची स्थापना आपल्या घरामध्ये कशी करावी आणि कोणत्या दिवशी करावी, तसेच कुंकुमार्चन कसे करावे याबद्दलची संपूर्ण माहितीविषयीचा असलेला व्हिडिओ आपल्या चॅनलवर प्रकाशित झालेला आहे, तो सुद्धा पाहायला विसरू नका. धन्यवाद.